गोलू, गोलू, मी चालले. चल उठ, उठ आता. उठलंय नाही झोपा. चल चल, साडेआठ वाजले आता. चले चल उठ उठ ना. न ग थांबायचं आता, मी सोडून जाईन नाही तर खाली एकटी. चल उठ. आ हा चल ना, उठ ना, उठ. चल उठ उठ उठ, मी चालले मग. जाऊ. Good morning, good morning. I love you. NEET I love you too. काय तुझं? तुझ्या आहे ममोल. कुणी आणला? पण माझ्या मम्मीने आणलाय मला. हो हो रे. हा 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 हा. चल उठतो आता. खाली जायचं? हम्म? खाली जायचं का? हम्म? गोलू, गोलू, चल चहा बनवत, ब्रश करूत.
नाही.
का?
बस नाही करायचं.
तू गुड बॉय नाहीये?
नाही.
चिकू गुड बॉय आहे. चिकू रोज ब्रश करतो. तू नाही करत? हम्म?
बस नाही करायची.
रोज करतो चिकू.
तो तयार होतो.
हा, तयार पण होतो, स्कूलमध्ये जातो.
मी जाईन स्कूलमध्ये.
तू बी जाईन स्कूलमध्ये?
हा.
कधी जाशील?
नंतर.
नंतर.
हा.
थोडा मोठा आवाज काढ ना तू. चल मग आता खाली जायचं. हम्म? जायचं खाली?
हा.
चल मग ब्रश करशील ना?
हम्म.
चहा टोस्ट खाशील ना?
हा.
चल मग आता.
बघ.
काय बघू?
ऑटो.
ऑटो. गोलू, काय करतो तू?
हा.
हे इतक्या गाड्या का म्हण लावल्यात तू? हम्म इतक्या गाड्या आहेत तुझ्यापाशी?
हा.
कुणी आणल्या? दहा रुपयाच्या?
हा. मी
हे काय आहे गोलू?
बस.
हे काय आहे? काय आहे?
टेम्पो.
हे काय आहे गोलू?
छकला.
छकडा.
हा.
हे काय आहे? काय आहे हे?
फू.
फूट.
हा. काय?
हे काय आहे?
काय?
हे
पोलीस.
पोलीस.
हा.
हे
चालू.
काय आहे? हे रिक्षा.
रिक्षा. हा.
हे काय आहे? काय आहे पण ते?
पंशे बाईक.
बाईक आहे. हे
शेवी ई कार.
कार आहे. आणि हे?
हल्बी शाटवेली.
हम्म
हा.
तुझ्यापाशी किती साऱ्या गाड्या आहेत गोलू.
हे दहा रुपयाचे.
A few moments later.
हा.
तुझी आंघोळ नाही झाली अजून?
अजून कद्दर मी अंगो.
तू करतो अजून? चल, मॅगी बनवली, मॅगी खायची ना?
हा. हा.
इकडे गोलू,
Why you want act like that? Why you play hard? No rush, go on, move dumb. Back and forth, push and shove. Make your peace and love turn to peace and gloves. Now you got a deal run up.
Tu Maggi finish केली?
हा.
मॅगी खाल्ली का?
अजून खातो.
खातो?
हा.
फटोफट खाऊन घ्या, सांडू नको.
श्रीमल.
A few moments later.
बाळ लागन.
नाही.
आता कसा पडला? कमर तुट गई तुझी.
कमाल गाई.
काय तुटली?
कमाल.
कमर तुट गई. कुठं तुटली दाखव, दाखव.
सो. छा.
मी नाही छोडत, मी नाही.
छा.
लागल.
<laughs> कुठं चालला? दही साखर नाही खायचं? नको का रे? तू जा रहा है? कहाँ पे जा रहा है? जा, बाय बाय. गोलू, कुठं चालला तू? धर मग दही साखर खाऊन जा, चल. हम्म. जा आता गणपती पशी जे जे करून या. बाय. तू आला? तू आला? कुठं गेलता? हम्म.
A few moments later.
Golu, चल उठ.
नाही.
उठ ना.
नाही.
कमान नको. चहा नाही प्यायचा तुला दुपारचा? कमान. मी खाली जाऊ का? हम्म, मी चालली खाली, मी चालली खाली. आहान जाऊ का मी? चल ना, चल उठ उठ. कमन नको, मग रात्रीचं तू झोपत नाही बाळा. आऊ, उठ ना.
मी सगळे तर बोलले.
काय फोडले सगळे?
मी बोलून बोलले सगळे.
काय ते?
माझी पावा चलायची.
काय काय करतो
काही नाही.
तू? कुणासाठी पुशअप करतो?
मी व्यायाम करतो.
व्यायाम करतो आणि मग डिंगीला कमान ठेवलंय तिथं?
हा.
हम्म, संध्याकाळी कोण करत?
Two, three, three, five, one.
Wow wow, very good.
मी घेऊ हिला? मी हिला घेऊन जाऊ
नको.
का?
शेजिंगी लाला.
रडन तुझी ये.
शे मम्मी, ही तुला माली.
मला मारी का? मारीन मला.
ये.
बस बस नाही करा बाई.
दोन.